नमस्कार, Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे विक्रमगड विधानसभा 129 मतमोजणी आता थोड्याच वेळात जव्हार येथे होत आहे आणि अजून 8 वाजून गेले तरीसुद्धा अजून सुरुवात झालेली नाही आहे. 129 विक्रमगड विधानसभेचं जे मतमोजणी केंद्र आहे त्या ठिकाणी आता आम्ही उपस्थित आहोत. थोड्याच वेळात मतमोजणीला सुरुवात होईल आणि संपूर्ण पालघर जिल्ह्याचं जे लक्ष लागलेलं आहे, इथे विद्यमान आमदार सुनील भुसारा या विधानसभेत निवडणुकीत होते आणि त्यांच्यासमोर महायुतीचे उमेदवार हरिश्चंद्र भोये यांची ही लढत होती. आणि या ठिकाणी शिवसेना शिंदे गटातून जे पालघर जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद अध्यक्ष होते प्रकाश निकम, हे सुद्धा बंडखोरी करून या निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र कुठेतरी शेवटचे 2 दिवस असताना मतदान होण्याच्या आधी यामध्ये ट्विस्ट आलं होतं आणि एक मोठं त्या ठिकाणी परिवर्तन पाहायला मिळत होतं. ते म्हणजे आता भाजपच्या आणि सुनील भुसारा यांच्यात ही लढत पाहायला मिळत आहे खऱ्या अर्थाने. तर आता थोड्याच वेळात निकालाला सुरुवात होईल आणि आपल्याला हे निकाल Palghar News Networkच्या माध्यमातून आपल्याला समोर थोड्याच वेळात पाहायला मिळतील.